नमस्ते. आज प्रीतीसंगमावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर, समाधीस्थळ परिसरामध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात किल्ले वसंतगड, टीम वसंतगड या तरुणांच्या अतिशय उत्स्फूर्त समूहानं जे मागच्या 10 ते 15 वर्षापासून वसंतगडाचं संवर्धनाचं कार्य हाती घेतलंय, त्या कार्याला पोचपावती म्हणून दिवसेंदिवस अनेक मान्यवरांचा, त्याबरोबरच जनसामान्यांचाही मोठा मदतीचा हात मिळतो आहे. लोकवर्गणीच्या माध्यमातून सुरू केलेले हे संवर्धनाचं काम दिवसेंदिवस एक एक ज्या जीर्ण वास्तू होत्या त्यांचं जीर्णोद्धार करताना प्रत्येकाचे हात इथे लागतायत. कोणी श्रमानं, कोणी दामानं, कोणी बौद्धिक कौशल्यानं, अशा प्रत्येक प्रांतामधून येऊन अनेकांनी सहकार्य केल्यामुळं आज रामभाऊ आणि त्यांची टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं वसंतगडचं संवर्धन करत आहे. आज या कार्याचाच एक उपक्रम म्हणून दिनदर्शिकेचं विमोचन आज या स्थळी झालेलं आहे. हे जे संवर्धनाचं काम आहे हे लोकवर्गणीतून होत असल्यामुळं त्याला बाकी सगळ्यांचाच हात लागणं गरजेचं आहे. ही दिनदर्शिका हा त्याचाच एक प्रयत्न आहे. जितक्या जास्त दिनदर्शिका समाजामध्ये वितरित होतील तितका मदतीचा ओघ वाढेल. त्यामुळं या दिनदर्शिकेचं सगळ्यांनी स्वागत करून दिनदर्शिकेरूपी जर आपण या मुलांच्या समूहाला मदत करू शकलो तर निश्चितच संवर्धनाचं खूप मोठं काम उभं राहील आणि एक कराडचा मानबिंदू म्हणून नजीकच्या काळामध्ये वसंतगड आणि वसंतगडची टीम ओळखली जाईल. वसंतगड टीमच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
जय शिवराय. टीम वसंतगड तर्फे किल्ले वसंतगडावर दुर्ग संवर्धनाचं अखंड कार्य चालू आहे. या कार्याचाच एक भाग म्हणून आज हे कार्य इतरांपर्यंत म्हणजे सर्वांपर्यंत पोहोचावं यासाठी एक दिनदर्शिकेचं आज प्रकाशन केलेलं आहे. आदरणीय कंसे साहेब यांच्या हस्ते या दिनदर्शिकेचं प्रकाशन केले आणि हा हेतू आहे की या दिनदर्शिकेच्या माध्यमातून गडावर चाललेलं संवर्धनाचं कार्य हे आपल्यापर्यंत पोहोचावं, हा एकमेव त्याचा उद्देश आहे.
जय शिवराय. आज या ठिकाणी टीम वसंतगड या टीमतर्फे किल्ले वसंतगड या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी पार पडला. गडकिल्ले संवर्धन ही काळाची गरज आहे आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेचा आदर्श म्हणून जे दोन छत्रपती आपल्या समोर आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, त्यांच्या कार्याचा वसा आणि वारसा मागच्या पिढीनं जपावा, तो वाढवावा, यासाठी गडकिल्ल्याच्या संवर्धनाचं काम कशा प्रकारे किल्ले वसंतगड टीम करत आहे, हे काम समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावं, त्यांनी त्या कार्याची दखल घ्यावी आणि सर्वांनीच गडकिल्ल्याच्या संवर्धनाच्या कार्यामध्ये आपलं बहुमूल्य योगदान द्यावं, या हेतून आज या दिनदर्शिकेचं प्रकाशन इथं झालेलं आहे. तरी मी या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं इथं उपस्थित सर्वांना असं आवाहन करेन की या दिनदर्शिकेच्या माध्यमातून हे कार्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हे जे काम चालू आहे ते पूर्णपणे लोकसहभागातून चालू आहे. त्याला कुठल्याही प्रकारचं शासनाचं अनुदान आपण घेत नाही, त्यामुळं प्रत्येक घटकाचा वाटा याच्यामध्ये बहुमूल्य आहे आणि हे काम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. धन्यवाद.
श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हर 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 हर
जय. जय. महादेव. महादेव.